नमस्कार. मागील तीन दिवसापासून राज्यात सर्वत्र जोरदार पावसानं हजेरी लावली असल्यामुळे नदी नाले हे ओसांडून वाहत आहेत. पण दिनांक सहा सप्टेंबरला पुन्हा एकदा म्हणजे सहा ते नऊ सप्टेंबरला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती आता हवामान खात्याने जाहीर केली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. पण मित्रांनो, आपण त्याआधी आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे. त्याचाच परिणाम म्हणून पुन्हा एकदा राज्यात जोरदार पाऊस सहा ते नऊ सप्टेंबरला राहणार आहे अशी माहिती असून आज राज्यातील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर उत्तरेकडील सर्वच जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून उर्वरित राज्यातील सर्वच जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक भागात हलका पाऊस राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.